हा आमचा मोती. असं घ्यायचं काय कशी रस्ते आहेत अर्ध्या.
मोती
चल.
चल. आत्ता हा पूर्ण असा उतरणीचा रस्ता आहे. आम्ही डोंगर चढलो दोन आणि आता परत एक उतार आहे पूर्ण. आणि पावसामध्ये इकडे येऊ शकत नाही, एवढं घनदाट जंगल असतं. आता पूर्ण सुकलंय ना सगळं. मस्त रानातलं जेवण किती भारी लागतं. रस्ता पण घेतलाय सोबत या जेवायला. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. कोकणातल्या गावी आहोत आणि सकाळची वेळ आहे आणि आम्ही चाललोय रानामध्ये कामासाठी. आणि मामी शेतीची कामं असतात त्यावेळेस आमच्या गावाकडे शेती संपल्यानंतर काय काम करायचं, तर सगळेच लोक घरी नसतात. तर आमच्या साखरीमध्ये बऱ्याच महिला काम करण्यासाठी येतात इकडे वेगवेगळ्या कंपाऊंडमध्ये, जिकडे आंब्याच्या झाडं आहेत खूप मोठे सारे.
झाडी तोडायला अशी वर आहे
आणि इकडून असं डोंगरातनं रस्त्यावर जायला.
वरती
आणि आपल्याला जायचं आहे कुठे, मोराच्या टोकातनं कुठे जायचं आहे आम्ही?
मोराच्या टोकात खाली धरणावर
धरणाकडे जायचं आहे. म्हणजे अगदी वेळाच्या गावापर्यंत पोहोचणार आहोत आपण. तर साखरीतनं चाललो आहे तिकडे आणि तिकडे जाऊन तुम्हाला दाखवणार आहे आज दिवसभराचा काय काम चालतं तिकडे.
गाडी लावायला पाय रस्ता आहे.
ज्या महिला शेतीची कामं उरकल्यानंतर काय काम करतात, खास करून झाडी मारणं, त्या कंपाऊंडची सगळी देखरेख करतात सगळ्या गावातल्या महिला.
इकडे होता
आणि जाऊया सोबत आहे वर्षा मामी. सकाळची वेळ आणि जेवण खाऊन घेऊन जातात, कारण काय दिवसभर काम असतं. तर चला, आज आमचा गावाकडचा ट्रेक पण होणार आहे, कामं होणार आहेत आणि तुम्हाला गावाकडच्या कोकणातला एक फील द्यायचा प्रयत्न करणार आजच्या व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे, शेवटपर्यंत बघा. आणि गावातनं मी चाललो आहे बाहेर आता.
चला आमच्यासोबत तुम्ही पण या.
शॉर्टकट रस्ता काढला काय?
हा रस्ता लय डेंजर आहे, पाय सरला तर आला खाली घरघरत.
इथून जातो मी,
चौकाशी इथून तू चप्पल घाल पूर्ण तर अर्धवट घातल्यास पायात. पाहिजे खाती तुम्हाला.
काठीवरती घेतो मी नंतर. आता कवाल असा तोडलेला असतो, कवाल तोडलाय असा.
गावाकडची लोक जाम ह्यात घेतात
हो,
जाम लागले तर रस्त्याने इकडून इकडून जात आहे.
शॉर्टकट पकडला,
शॉर्टकट काय नाही ना, शॉर्टकट नाही लॉंगकट
लॉंगकट होऊन जाईल. हा लय तुम्ही रस्ता डेंजर शोधला तो.
डेंजर. आम्ही इकडून पहिले घसरगुंडी खेळायचो लहानपणी इथे.
तिकडे खाली होता मी सारं. हा ना,
हा लहानपणी नाही सगळ्या मुली ते हे असायचं बघा, नारळाचे ते पाठीमागचे असतात ते.
तिकडे खाली अरबी समुद्र एकदम खाली, आणि इकडे खाली साखरीचं गाव आहे ते. आम्ही गावातनं पाचच्या साईडने आलोय. गावातले घर त्या साईडला आहेत, दुसऱ्या रस्त्याने आलो मी.
तेव्हा
हा एक रस्ता आहे असा गावात जायचा.
ह्याला काय बोलतात आई? ह्या इथला टेंबीच ना, टेंबी.
टेंबी, टेंबी म्हणजे गावाच्या वरचा टोक टेंबी.
हा इथं लागात बोलतात. हा लागात बाबाचा लाग.
पिंडा.
लाग बोलतात लाग.
वरती पुढे जाऊन जंगल पण लागणार आहे आपल्याला. आता थोडासा असा रस्ता आहे, पुढे जाऊन पूर्ण जंगलाचा रस्ता आहे आणि चढण पण आहे वरती, डोंगरात चढायचं आपल्याला. आम्हाला वरती येऊन असा रस्ता लागला आहे, खाली अरबी समुद्र दिसतोय, केळशीची खाडी आणि पूर्ण हा डोंगर. मी व्हिडिओ अपलोड करतो त्या साईडला तो वेळास गाव इकडे आहे आणि हा असा रस्ता असा जातो रोडने गेलो तर पूर्ण फिरून फिरून. तर हा शॉर्टकट रस्ता आहे असा पूर्ण इथनं वरून अगदी वेळाच्या गावात जायला पण इथून शॉर्टकट रस्ता आहे मायनिंगवरून. आणि हा रस्ता आम्ही व्हिडिओ अपलोड करतो ह्या साईडला जातो. तर आज इकडे चाललो आहे, कच्चा रस्ता आहे पूर्ण आणि पायवाट आहे. पूर्वी इकडे मायनिंग चालायची आणि आता तिकडे चाललो आहे. वरती बॉक्साईडचं मोठं मायनिंगचं काम तिकडे चालायचं 15 वर्षापूर्वी.
दुसरा रस्ता जॉईन झाला आता.
नवीन रस्ता दुसरा चालू झाला इकडे,
अरे रानवरला जायचा रस्ता आहे तो हाच असेल ना?
हाच आहे ना?
हो, पहिले ह्याच रस्त्याने जायचं.
हो, बरेच वर्षांनी आलो इकडे नाही साईडला. आता रस्त्याकडून जातच नाही.
आता रोडने जातात ना सर्व?
मे महिन्याच्या टायमाला ह्या आंब्याखाली अशी झाडं, हे झाडं आहेत ना आंब्याची मोठी मोठी, त्यांच्या खाली खूप सारे आंबे पडलेले मिळतात. आता हे रानटी आंबे थोडेसे उशीर येतात, तर त्यावेळेस खूप मजा येते मे महिन्यात. तर कोकणात गावाकडे आल्यानंतर खूप मजा असते, खास करून रानमेवे असतात त्या टायमाला, करवंद, काजू, फणस, आंबे. आता आम्ही घरात नाही निघालो किती 8:30ला ना, किती
8:30ला म्हणजे 8:45ला निघालोय.
8:45 निघालो आणि 1 तास लागतो बरोबर ना जायला, डोंगर चढायला लागतो 1 तास. 1 तासाची ट्रेकिंग आहे आमची. नंतर जाऊन दिवसभर काम करायचं तिकडे.
आता 9 वाजलेत बघा, अर्धा रस्ता चालू आता.
हां, अर्धा रस्ता अजून बाकी आहे खूप. किंजल आहे, किंजलच्या झाडाला बघा, किंजलच्या झाडाला अशी फुलं येतात ह्या टायमाला, नाही फुलतात किंजल ह्या टायमाला. असं खालनं वर चढायचं आपल्याला, चढणीचा रस्ता आहे.
काजू बघ खाली चेकलाय ना,
रस्त्याला काजू आता मोरले, भरपूर आलाय मोर.
मोहरलेत ना सगळी काजू,
झाले काजू की असे सहज बिया काढायच्या जवळच्या जवळ.
बिया भरपूर भेटतील वाटतं.
तुमचा पण काजू आहे ना?
काजू हे हा तो दरवर्षी येतच नाही,
तुमचा काजू आला की नाही? काजू आला की नाही तिकडचा? दरवर्षी येते ना तो? आता ह्या बिया जून होतील मस्तपैकी. जसं जसं ऊन पडत जाईल ना, सकाळचं कवळं खार पडते, कवळं ऊन आणि बिया पण चांगल्या होतील. वातावरण एकदम पोषक आहे साठी, कोकणातलं वातावरण. फळं झाडं चांगली मस्त बहरतात.
कच्ची आहेत.
या बाजूला बघताय चिखला, हा सीझन असतो या टायमाला. हे जास्त महिने नसतात, ही काळा तोडायची आणि घरी जाऊन अशी ठेवायची टिपामध्ये, मग चांगली पिकतात. तर ह्या सीझनमध्ये चिखला पण असतात. हे बघा, गावाकडे खूप असे रानमेवे आहेत जे सगळ्यांना परिचित आहेत, काही जणांना परिचित पण नाहीत. हे चिखला, आमच्याकडे चिखला बोलतात. हा, खूप आहेत, जाळीची जाळी आहे, असे रस्त्यामध्ये खूप मिळणार. आणि ह्या आपल्या गावाकडच्या सगळ्या जंगलामध्ये जेवढी पण झाडं आहेत ना, ती काही ना काहीतरी वनौषधी आहेत, काही ना काहीतरी त्याचा गुणधर्म आहेच. चला वरती जा. अरे बोरा बघ झालीत, अजून पिकली नाही काय?
आंबट आहे.
आमटी आहे लय आले पण बोरी भेटतात बघा वरती, बोरा पण आहेत
आमटी आहे. आता बघाया इथे.
वरती, असतील ना बोरा वरती आहेत.
हो, आता बघायला बघा या तुम्ही बघा फक्त.
बरं, फक्त जातो.
आज
हो बाय,
आम्ही पोहोचले सपाट भागाला आता आणि इथून हा रस्ता गेला पायवाट, माझ्या आत्याच्या गावी रामलीलाचा रस्ता आहे.
ह्या इथून जाणार.
तर आम्हाला आठवत आहे, आमचा वौसा झाला ना, वौसा लग्नाचा वौसा, तेव्हा आलेलो, तिथून आत्ता आलो ह्या टायमाला ह्या साईडला ना.
सपाटच आहे पूर्ण. नवीन लग्न. हो, तेव्हा काय आता 10 वर्ष झाली.
किती वर्ष झाली? 10 वर्ष जास्त झाली असतील आता. 10 वर्षांनी मी ह्या रस्त्याला आलो आता. आणि इकडे पूर्वी मायनिंग चालायची आणि आता हा रस्ता इकडे बघा, झाडं लावली का इकडे? काय लावलीत ना झाडं?
झाडं लावलेली आहे.
पहिली ना इथे पूर्ण सपाट केली होती ना जागा आहे, खड्डेच्या खड्डे आणि पूर्ण लाल लाल ते खड्डे
हो जागा इथे खड्डा हात ना इकडं,
हां
भरले का आता?
इकडे नाही भरलेलं बाया, तिकडे भरलं ना, तिकडे काजू लावलेला.
हो ना.
हो, त्या साईडला. इकडे अजून भरलेलं नाही. इकडे म्हणजे परत चालू करायचं बोलतात माझे.
इकडे बघा, ही पूर्ण मायनिंग होती पूर्वी. ज्यावेळेस आम्ही लहान होतो, गावी शिकत होतो ना, त्यावेळेस इकडे बॉक्साईडचं काम चालायचं. बंद झालंय सगळे आता. तिकडे सड्या होता की जंगल होता? सड्या होता ना.
गुराशी यायची ना लोक
गुराशी यायचे ना.
हां,
आता हे पॉल दिसतात ना तिकडे, हा बलदेव ते इकडं
त्यावेळेला इकडे गुरं आणायची चरायला.
तिकडे बलदे आहे, बलदे किल्ला आणि राणा तिकडे.
हो.
तुला साडा दिसतो ना तिकडे पुढे.
हां, बॉक्साईडचं उत्खनन चाललेलं आहे पूर्वी इकडे. केवढे मोठे मोठे खोदलेत बघा ना, खाली खडप आहे सगळे. हे बघा.
हा नाही, हा असा ठेवलेला रस्ता.
म्हणजे ही जागा दिसते ना, अशी होती पहिली जागा.
हां, अशी पण जागा होती का?
हा
हां, शिकारी श्वान
खुश झाला
चल, तुला माहिती ना,
खुश झाला, खुश झाला, <laughs> खुश झाला.
बघ तो घ्यायला काय कुत्री असत प्राणी.
हा मोती तो त्याला वाटला आम्ही गेल्यात पुढे, तो पुढे आला सगळ्यांच्या
हा हा, आई दररोज तुझ्या सोबत येत होता.
दररोज सोबत येत
हा,
रानामध्ये.
वरती
म्हणजे तुझ्या पाठराशी झाला ह्या ना.
मोती
मग बैठकीत ते ना गेला तो, गेला तो बसला ना तिथं.
तिथे पण जातो.
हो, बैठकीत मग
करवंद अजून आले नाही. एक करवंद आमच्यासाठी खास तयार झाले बघा, मोठी मोठी जून करवंद.
मोठी मोठी आहे,
आणि करवंद अजून अजून आलीच पण नाही, तर नवा करायसाठी तीन आहेत तिकडे वरती आहेत.
तीन आहेत ते.
चल आहे,
हे बघा थोडं मोठे मोठे आहेत.
येताना काढू आपण.
हां, कारणात घाला होतील ना. मोठी जून झालीत रे, मस्त एका एका ठिकाणीच झालीत.
पहिलंच पहिलं.
पहिलाच फल आहे, अजून कुठे फुललीत पण नाही.
चल येता येता चल, नाही फिरत मग चल. हो चल,
मस्त. आणि मोती यार न्यायला आम्हाला. आणि मेन म्हणजे आज गावातले आहेत ना बाकीचे पण भरपूर सारी माणसं गेलीत कामाला, आणि भरपूर असतात कामा, ग्रुपने येतात एकत्र.
मोठी
आपण त्या डोंगरावर जातो ना अपलोड करायला व्हिडिओ. हां, लांब आहे खूप.
खाली जातो, ह्या रोडने जातात खाली.
खाली
बोरं मस्त झालीत, छोटे छोटे बोरं आहेत, पिकायला लागल्यात हळूहळू. मेवा मेवा ना, म्हातारीचे केस होतात ना, मेवा अख्ख्या रस्त्याला आहे.
वा.
आता परत जंगलचा रस्ता सुरू झाला आणि हा बघा एकदम घनदाट
हा कुठला कुत्रा आलाय पाठीमागनं?
तो पण आलाय, गावातलाच आहे आमच्या.
घनदाट जंगल. तो पण गावातला कुत्राच आहे, त्याला पण यायचं कामावर. पूर्ण घनदाट जंगल, एकटा येऊ शकत नाही. इकडे डुकरा बिकरा असे बघा खोदतात तशी खाली सालजीवली बघा, डुकरांचं काम आहे सगळा, खोदाखोद केलं इकडे. पूर्ण अख्खा एरिया खोदून टाकला बघा. मुळे खायला येतात रात्रीच्या वेळेस. जंगलचा रस्ता ट्रेक करून चाललोय आम्ही.
अवकाश या.
एक चुकीवर तुम्हाला मागात पडेल, चोपू दे
अशा नंगड्या घालाय होतात मग.
मोती. या साईडला बघता ना, हे मंदुकडी परजीवी वनस्पती, दुसऱ्यांच्या बलावर जगते. तिला वाटतं मीच मोठा झालोय, पण ती असते दुसऱ्यांच्या बलावर. <laughs> ते झाड सुकलं ते काय नाही करू शकत. असं पण आहे, काही असतात मंडळी दुसऱ्यांच्या नावावर आपलं नाव कमवायचा प्रयत्न करतात. किती दिवस जगणार? असं नको व्हायला. आपलं अस्तित्व आपण निर्माण करायचं, हे निसर्ग शिकवत असतो आपल्याला. दुसऱ्यांचं नाव वापरून नाही करायचं. नाव वापरायचं तर वापरायचं, आणि चांगल्यासाठी पण नाही वापरायचं. कुठल्या अर्थाने वापरतात ज्याने त्याने समजावं. निसर्ग परतफेड करतोच. आत्ता हा पूर्ण असा उतरणीचा रस्ता आहे. आम्ही डोंगर चढलो दोन आणि आता परत एक उतार आहे पूर्ण. आणि पावसामध्ये इकडे येऊ शकत नाही, एवढं घनदाट जंगल असतं. आता पूर्ण सुकलंय ना सगळं, हे बघा पूर्ण असा उतार आहे. आणि मेन म्हणजे त्यासाठी गावात आहे ना, त्यांच्या प्रत्येकाच्या घरी कुत्रे असतात, शिकारी कुत्रे. जसं हा मामींसोबत कुत्रा येतो, आणि खास करून तो खराड्या मामाच्या इथला कुत्रा आहे, पण मामींसोबत जास्त असतो तो. हा मोती कुत्रा, आम्ही आलो की आम्हाला पण ओळखतो आणि तो येतो. आता जंगल उतरायचं पूर्ण आम्हाला खाली.
कसा
पाय वाटा बघा कशात तुम्ही फक्त एकदम घनदाट.
ही जागा कुणाची असेल इथं?
हा जातो रस्ता कुठे डायरेक्ट, हा मोराचा टोक ना.
हो,
इकडे मोर खूप आहेत, पावसामध्ये तर खूप ओरडतात आणि ह्या टायमाला पण असतात मोर, खूप असतात ह्या साईडला. त्यामुळे ह्या एरिया रानाचं नाव आहे मोराचा टोक. खास करून मोर आहेत ना अशा तिथे उंच सकल भागा उतार आहे तिकडे मोर असतात.
साखरीच्या गुरांची खासियत आहे, वर्षभर रानामध्ये असतात, क्वचितच गावामध्ये येतात. एकदा शेतीची कामं झाली की ही गुरं स्वतः आपसुकच रानामध्ये जातात आणि रानामध्ये राहतात. आणि त्यातल्या इकडे खेरड्यामध्ये 100 पण आहे, श्रीराम आणि 100 तुम्ही बघितलं असेल.
येत नाही, येत नाही ही गुरा राहतात.
खरड्यामांची शेत लावणी करताना आम्ही मामी वगैरे आम्ही यात पावसामध्ये, तर हे 100 वगैरे बघा ह्या टायमाला इकडे रानामध्येच असतात आणि क्वचित येतात ना घरी, येतच नाही, हे रानामध्येच असतात. आणि हे अशी कुठलीच गुरं नाही, साखरीच्या गावातली गुरांची खासियत आहे, ते लोक रानामध्ये राहतात, रान मोकळ्या त्यांना, आणि ते एकत्र झुंडीने राहतात, एकत्र असे ग्रुपने, जसे रानटी कसे प्राणी राहतात तसे.
तिथं रान मोकळं येतं ना,
हा 100 हा 100 चौदा
तिकडे गेला 100. हां 100 म्हणजे त्या बैलाचं नाव आहे 100, नवीन मंडळी माहीत नसेल तर.
नवीन आणलेला
आणि आपल्याला आता डोंगर दिसायला लागला समोर, तो आहे वेळाचा डोंगर. तिकडे इथे धरण आहे खाली, धरणाकडे पोचलो आम्ही.
मोठा पाहिजेत ना
तिकडे नाही येऊ शकत आम्ही एकटा, जाणकार माणूस असेल तर येऊ शकत नाही इकडे.
त्याला तिकडे खाल्लं जावं लागतं. म्हणजे आंबा झाला तर नेतात कसे
हा राऊंड साफ करायचा आहे.
हा सगळा आता येता वाटून तो.
हो हो, हा वेळा सगळा काढून साफ करायचा.
मग तुम्ही ह्या करता कधी दरवर्षी साफ?
हो, आम्ही नाही करी, ती यालाच लोक
पक्ष्यांचा आवाज यायला लागला बघा, रानटी कबूतर. आमच्याकडे त्याला कवडा पक्षी बोलतात, कवडा.
या बघ फिरत जाताना
अशी झाडी मारायला लागते का माहिती आहे का? अशी झाडी जर नाही मारली तर हे कलम आंबे आहेत त्यांना बाज नाही ना चांगला, तर ही पूर्ण जंगल आहे ना असं क्लीन करावं लागतं.
हा पाठीमागे तर हा साफ
म्हणजे एक्स्ट्रा झाडी असते वाढलेली छोटी छोटी अशी बघा छोटी झाडं, त्यांना तोडायला लागतं,
तरच मोकळा होईल ना रान.
तरच मोकळा होईल आणि तरीच आंबे येतील चांगले.
ह्या जायला रस्ता आंबे येतील.
बघ आता
कंपाऊंड समजणार कसा.
आता आता सोडलेला आहे तो आहे.
आपण तुम्हीच सोडला
नाही नाही, ती यालाच लोक आहे.
हे बघा इकडे क्लीन कसं केलं आहे, असं स्वच्छ करावं लागतं. काजू आंब्याची झाडं दिसणार कशी मग, नंतर मग हा जाळतात. प्रत्येक कंपाऊंड प्रत्येक रानाचा एक राखणदार असतो, तसं इकडचे जे काही माणसं आहेत ना त्यांचे राखणदार ठरलेले आहेत. तर इकडच्या निसर्गालाच ते देवता मानायचे. हा इकडे उंबराचं झाड आहे ना इकडे खाली बघा, हे इकडे खाली भवन पण आहे आणि इकडे दगड एक आहे. आणि असं ते मानायचे की हा आमचा देव आहे, जर आमच्या कंपाऊंडमधले इकडे कोणी आंबे वगैरे नेले काजू वगैरे तर त्याचं तो इकडे रक्षण करतो आणि त्याला जे काही दाखवायचं ना ते दाखवतो.
हो.
अशी लोकांची समज आहे, म्हणजे निसर्गावरती त्यांचा विश्वास होता आणि ते करायचे आणि अजून पण करतात, ह्याला देणं वगैरे देतात. तर हे उंबराचं स्थान आहे इकडे आणि प्रत्येकाच्या रानामध्ये अशी झाडं असतातच कुठल्या कुठले. आमच्या पण क्षेत्रपालाकडे आम्ही देतो, तर ते आहे. हे कोकणातली माणसं आहेत ती चांगले समजू शकतात.
सगळे येऊन बसल्या तिथे, सगळ्यांना फेटशी बांधलं.
दम टाकतो बाय.
दम टाकता आधी. आमचा मोती.
आता सगळ्या महिला आल्यावर तिथे थोडा आराम करतात, नंतर मग कामं करतात.
तुला पाणी हवंय?
पाणी दे ना जरा प्यायला. धरणावरती चाललोय, खाली धरण बघायला.
कारण पाण्याचा ड्रम भरून आला लागतो पहिला एक मोठा, जेवणासाठी लागतो ना लोकांना, महिलांना.
हां हां, खाली धरण आहे खाली, तर तिकडे जाऊया आपण.
आणि आम्ही पहिल्यांदा चाललो तिकडे धरणावर. इकडे येणं का येतच नाही, जंगलात कोण येणार इकडे.
नाही.
बघा भवान, असं भवन असत. आणि इकडे अळंबी येते पावसामध्ये. इकडे या साईडला तर अळंबी पक्का मिळणार, पण इकडे कोण येऊच शकत नाही पावसामध्ये, कारण खूप घनदाट जंगल असते इकडे. आता मी चाललोय वेळाच्या धरणावर. वेळासानी वरून आजूबाजूच्या गावांना तिकडून पाणी जातं. हा धरण आहे खाली. आम्ही एक टायमाला आलेलो, आत्याकडे गेलो ना, साखरीत चाललेलो, तेव्हा आम्ही चुकलेलो पूर्ण, चकवा लागलेला. आम्ही या धरणाकडे खाली खाली येत होतो. खूप फिरलो फिरलो, नंतर रस्ताच सापडत नव्हता. ते आठवण आहे जुनी, चकवा लागतो रानामध्ये कधी. आणि त्या पावसाळ्याचे दिवस होते. शेवटी रस्ता सापडला नंतर.
जेवण आपल्याला देईल ना.
आज आमचा जंगल ट्रेक आहे आणि इकडे ज्या महिला काम करायला असतात ना, त्यांची मजुरी असते दर दिवसाची आणि ते काम करतात. आता इथे कोणाचं वैयक्तिक हे कंपाऊंड नाही आहे, त्याच्यामुळे ते काम करायला येतात. आम्ही जस्ट इकडे आलो आहे मामीसोबत, आमचं व्हिडिओ अपलोडिंगचं काम होईल आणि त्यानिमित्ताने तुम्हाला इकडचा हा आमच्या दैनंदिन जीवनातला डेली ब्लॉग पण बघायला मिळेल. आणि इकडे रेंज नाही तर रेंजसाठी मी चाललो नाही, पाण्यावर पण जाऊया खाली. आम्ही बोलतो निवडुंग दिसत नाही आजकाल कुठे, पण इकडे निवडुंगाचे पूर्ण अशा जाळीच्या जागेत किती जुनी आहेत निवडुंग, हे बघा पूर्ण भरलेत. त्या टायमाला इकडे बघा हे बांध होते, पूर्वी लोक इकडे शेती करत असतील, सर्वे करत असणार, तर ह्या टायमाला आता कोणच नाही इकडे आणि पूर्ण सुकाट आहे सगळा. आणि ही आता जाळी कोण तोडत पण नाही निवडुंगाची, तर पूर्ण खूप वाढले, म्हणजे अक्षरशः भरले पूर्ण. आणि आम्ही फिरतोय, ट्रेक चालू आहे <laughs> जंगलामधला. ह्या टायमाला इकडे डुकरं वगैरे पण असतात रानामध्ये. मोती पण आलाय आणि हा आलाय सुरेश. पाणी बघा स्वच्छ आहे एकदम.
वाव, भारी ना.
आणि पावसामध्ये इथून आहे ना पाणी ओसंडून वाहत असतं, एवढं पाणी असतं, कारण पूर्ण रानवाली बदले तिकडून सगळं पाणी येतं इकडे.
एवढं पाणी आहे बघा,
आणि केवढा मोठा धरण आहे, वाटत नव्हतं रे लांबून, आपल्या छोटा वाटायचा, खूप मोठा आहे.
केवढं मोठं धरण आहे.
मासे पण आहेत आतमध्ये.
हा, केवढं मोठं धरण आहे,
हा खतरनाक यार,
खतरनाक,
मोठा धरण आहे रे.
खूप मोठं धरण आहे. इथून पाणी वाहत असेल ना पावसाळ्यात ना?
केवढा धरण आहे बाप रे, केवढा मोठा बघ ना.
हो ना.
इकडच्या सगळ्या गावांना इथलंच पाणी जातं. काय मोठा धरण आहे. आणि हा धरण दिसतो तिकडच्या, आपण दाखवला व्हिडिओमध्ये अगोदरच्या पावसाळ्यातल्या व्हिडिओमध्ये दाखवला, इथून किती पाणी ओसंडत असतो पावसात, इथे येऊ शकत नाही, एवढा रिस्की स्पॉट आहे हा.
केवढा मोठा धरण बांधलाय.
मोती
मस्त कुत्रा आहे, स्वच्छ पण आहे.
त्याला धुतात दररोज, आंघोळ घालतात त्याला.
आंघोळ वगैरे घालतात त्याला ना.
सेकंड आहे, सेकंड आहे, सेकंड आहे, सेकंड.
चला आम्ही खाली गेलेलो, तिकडून आलो आम्ही धरणावरून.
काय लागलं यार?
आता महिला सगळ्या इकडे आराम करते जवळ थोडून. आणि इकडे चहा बनवले, गरम आहे.
हा, हे
इथे हे चूल वगैरे करून चहा पण बनवतात.
दूध सोडलं नाही काय त्यानं?
हे बघा, आई पकडायला काय आहे,
हा,
का फरका काय का घे, पान घे, पान घे,
दूध सोडलं नाही,
टावेलच घेते.
पान घे.
दिसायला असंच आहे.
थांब, हा घेते.
पण कुत्रा आहे कुत्री?
गरम आहे चहा. रानामध्ये चहा प्यायची मजा.
कुत्रा पाहिजे होता. कुठल्या जमान्याचा आहे ग्लास आजचा?
त्यांना कप बिव आहे चांगला
कब कब कुठल्या जमान्याचा आहे?
जुन्या जमान्यातलं.
चांगलाच आहे.
चला रानातली चहा प्यायची मजा. पातेरी बितेरी पण भरपूर आहे.
त्या पाणी
ते बघा, एक सिंगी गाय आणि रान वळून खाय, तिला बोलतात ती कोयती. आणि ती बघा कशी रान वळते, तिला एकच शिंग असतं. असं हे सोडायचं, बरोबर नाही मंडळी? मेहनत पण आहे तशी माणसांची आणि रिस्की पण काम आहे थोडं. जंगलामध्ये कोणी काय असू शकतं, जीवावरती काम करतात लोक, पण आता त्यांना सवय झाली म्हणून ते करतात. की काय आम्ही पण लहान होतो तेव्हा यायचो असं रानामध्ये, आता मुंबईला स्थानिक झालं म्हणून येत नाही. पण मजा पण येते तेवढी काम करायला, सगळेजण एकत्र मिळून करतात त्याच्यामुळे. ते बघताय वारूळ आहे, मुंग्यांचं वारूळ आहे. हे बघा, हे डेलकीचं काम काय करता तुम्ही? हे पुढे ढकलायचं काम ना? दाखवा ढकलून कसं ढकललं. हो असं असं पुढे ढकलायचं ना, एका ठिकाणी घाणी करायचं असेल तेव्हा. हे बघा, पेटवून टाकायचं ना बाबा, जाळून टाकून देतात. हे बघा इथे अशी कचरा जमा होत नाही, मग ते सगळं असं जाळून भाजून टाकतात सगळं. खूप भारी झाडे तोडून पण मजा आली.
तर मंडळी, जेव्हा जेव्हा आम्ही गावाकडे येतो, कोकणामध्ये येतो, त्यावेळेस आपल्याला एक इकडचं आमचं गाव, आमचं कोकण आम्हाला अशी एक वेगळी ऊर्जा देत असतं. जेव्हा कधी शहरामध्ये आपण जेव्हा जातो कामानिमित्त, रोजगारासाठी आपण सगळेजण असतो. कोकणातले सगळेच लोक आता गावाकडे ओस पडली तर लोक शहरामध्ये कामाला जातात आणि तिकडे कामावरती असताना सगळ्यांच्या काय मनासारखं घडत नाही. कामावरचा ताण असतो, बाकीची चिडचिड असते, सगळ्या गोष्टी असतात. पण जेव्हा कधी तुम्ही गावाकडे या ना, तुम्हाला हे गाव, इकडचं निसर्ग, इकडचं पूर्ण गाव पण खेडं तुम्हाला जे आत्मिक समाधान देईल ना, ते कुठेच जगात मिळणार नाही. आणि ते आम्ही इकडे आल्यानंतर अनुभवतो.
अनुभवतो.
रानात जावा किंवा कुठल्या एखाद्या पाणवठ्यावर जावा, एखाद्या विहिरीवर जावा, कुठे समुद्रकिनारी जावा, कुठेही जावा, तुम्हाला हा निसर्ग, कोकणातलं ग्रामीण जीवन तुम्हाला अगदी सुख समाधान देतं.
आणि खूप सारी मंडळी असती.
खूप सारी मंडळी असतात ना, आणि सगळी साधी सोपी सिंपल माणसं आहेत.
हां
आणि कोकणातली सगळी माणसं म्हणतात ना की कोकणची माणसं साधी भोळी का बोलतात, ती अगदी कमीत कमी साधनामध्ये सुख समाधान मानतात.
अशीच. हा, हे सगळे झाडी तोडतायत लोक मंडळी. त्या इकडची गावाकडची लोक सगळी मुंबईला आता स्थानिक झाले.
बरोबर.
एकेकाळी त्यांनी पण ही अशी कामं केलेली आहेत.
केलेली आहेत. हां,
त्यांना व्हिडिओच्या माध्यमातून ती आठवण येईल, बाबा आम्ही पण अशी पहिली झाडी तोडायचो.
बरोबर.
आता काही कारणामुळे मुंबईला सगळे स्थानिक झालेत, पण हा आठवण येत.
मुंबईला शहरात गेलेत काय, पण आठवण असतात. आपल्या व्हिडिओमधून आपण दाखवायचा हाच प्रयत्न करत असतो की कोकणातले जे लोकांनी अनुभव घेतले ते आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून फील द्यायचा प्रयत्न करूया नक्कीच.
हां, अनुभव घेतला केलं.
आणि त्यासाठी केलेला आहे.
आता हा व्हिडिओ खास आम्ही त्यासाठीच बनवतोय की
इव्हन आता मामींना पण आम्ही सांगत असतो की ह्या गोष्टी आता तुम्ही नका करू, मेहनत नका करू, कारण त्यांचं वय झालं आहे.
नका करू. हां,
आणि पण परंतु कसं गावची माणसं घरी शांत कधी बसत नाही. आता हे काम झालं किंवा घरातली शेतीची कामं म्हणा किंवा काय ना काहीतरी कामात बिझीच असतात कायमस्वरूपी.
नाही बरोबर. काय
वर्षाचे 12 महिने ते शेती संपली ना तरी कुठे बांध घालणार, कुठे एखाद्या ठिकाणी काय ना काहीतरी काम चालूच असतं वर्षाचे 12 महिने.
घरी बसायचंच नाही त्यांना, नाही काम हाताशी पाहिजे. आता तिला ह्या रानामध्ये यायचं, झाडे तोडायची तिला आवड आहे. आम्ही तिला बोलतो की नको करू, कशाला करतेस, घरी बसायचं ना, आहे ते काय ते जेवण करायचं, खायचं आणि घरी राहायचं.
हां, बरोबर.
तर ती बोलते नाही, रानामध्ये गेली की पाय मोकळे होतात, तेवढं आपल्या अंगाची हालचाल होते.
आणि इव्हन आम्ही आता आई पण मुंबईला असते ना, कधी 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 तिला नाव वाटतं की गावाला फिरायला पाहिजे, पण आई पण आहे ना सारखी येऊन जाऊन असते.
हां हां, येऊन जाऊन असं कायम नाही राहत त्या.
तिला आम्ही तिथे किती वेळा म्हणतो की कायमस्वरूपी राहा, पण ती म्हणते नाही. तर आमचं पण असंच कधी कधी होतं ना की आपण ठीक आहे रोजगारानिमित्त शहरामध्ये आहोत, पण हळूहळू का होईना आपले पूर्ण बोलतात ना डायव्हर्ट आपण होऊन गावाकडे ना खेड्याकडे वळत नाही.
हां,
या सगळं सुख कुठेच नाही आहे.
नाही, अनुभव तर घेतला पाहिजे थोडा शहराकडचा गावाचा, पण ते शेवटी जीवन जगता आलं पाहिजे माणसाला.
बरोबर. शेवटी काय सोडून जाणार आहोत आपण? आपल्या आत्म्याला समाधान मिळणार आहे, तो शांततेत गेला ना तर तो मोक्षपदाला जाईल, नाहीतर
तर कुठेही राहिला तरी मन खात राहील शेवटी.
हां
समाधानी राहणं हे खूप गरजेचं आहे.
बरं.
माणसाने जेवढं भेटते, जेवढं आहे त्याच्यामध्ये समाधानी राहावं. एवढं पाहिजे तेवढं पाहिजे, अति हव्यास नसावा.
आणि ते देत असतो का आपल्याला जे,
देव काय आपल्याला आपल्या शिलकीप्रमाणे मिळणारच आहे. ते काय तुमच्या नशिबात जेवढं आहे ते तुम्हाला मिळणारच आहे.
बरं.
फक्त तुम्ही ह्याने बोलतात ना, प्रामाणिकपणे कष्ट करत राहिलात ना, त्याचा ते मोबदला घेऊ शकत नाही.
हां, तुमच्या नशिबातला कोण घेऊ शकत नाही असं आहे. तर आता तुम्हाला हा एक मेसेज यातून दिलेला आहे.
असं आहे.
दुपारची वेळ होईल, त्यानंतर जेवण करायचं आहे, नंतर आम्हाला पण जायचं आहे दुसऱ्या कामासाठी.
बरोबर.
आणि आम्हाला व्हिडिओ अपलोडिंगचं काम इथे करायला आलेलो, पण काही व्हिडिओ अपलोडिंगचं काम होत नाही, कारण इथे पण रेंज फक्त एकच काडी आहे जिओची.
एकच काढे.
तर गावाकडे रेंजचं खूप चॅलेंजिंग काम असतं, तर मग आम्ही जाऊ दुपारनंतर कदाचित दुसऱ्या ठिकाणी. वेळास वेळ कुठे जायला लागेल, इथून वेळाच लांब आहे थोडा.
जायचं आहे आपल्याला लवकर.
झाले तर वाजलेत बरोबर 1:15, बांग झाले. बांगचा आवाज ऐकला की जेवाय बसतात सगळे. आता या काय आणलं जेवायला बघूया काय काय. रानात जेवायची मजा वेगळीच असते ना. भात कालवण सगळं आणलं आहे, भाकरी आणले. आणि एरवी आम्ही इकडे नसतो तेव्हा आम्ही येतात फक्त त्यांचा बुलता घेऊन.
हो, सगळं चालेल.
आज सगळे झाले
हां,
जेवायला जाणार.
<laughs> इकडे बसलेत, अर्धे तिकडे झाडाखाली, अर्धे तिकडे बसलेत.
अर्धी माणसं इकडे, अर्धी माणसं तिकडे. सावली भेटली तिकडे भेटली. आम्ही इकडे बसलो.
चला
चला.
मस्त रानातच जेवण किती भारी लागतं. रस्सा पण घेतलाय सोबत या जेवायला.
एक नंबर.
भातासोबत खायला मस्त वाटतं कालवण आणि मच्छी.
आई आमची भाकरीच खाते अजून.
मी अजून भाकरीच खाते.
भात भरपूर आणलाय पण.
भात पण आहे. माणसं तर आराम करतात अर्धी जण वरती गेले. आता हे पण आहे. निघतोय आता आम्ही. आता तुम्ही किती वाजता निघणार?
आम्ही 4:30ला.
4:30ला ना? तर सगळ्या सगळ्या महिला आता थोडा आराम करणार ना, 1 तास, नंतर परत सुरुवात. चला मग, चला सगळ्यांनी बाय करा, बाय करा. <laughs> का चल मग बाय. हां हां,
आणि मामी वगैरे सगळे आता बाकीच्या महिला आहेत त्या सगळ्या जणांना आता वरती झाडाखाली झोपायला तिकडे जरा होतात ना
आराम करायला.
आराम करतात.
वामकुक्षी असं घेणार ते 15-20 मिनटं मस्त पडतात तिकडे. काही गेलेत महिला.
हो
तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलं की गावाकडे कशा प्रकारे रानात जाऊन कामं करतात. आम्ही पण इकडे येऊन एक तो अनुभव घेतला आणि वर्षाने थोडासा तिकडे झाडे पण तोडली.
हो, थोडीशी मार्किंग होतं.
मी खाली गेलेलो धरणावरती आणि नंतर मग आम्ही दुपारचं जेवण पण केलं मामींसोबत वगैरे आणि छान वाटलं.
छान वाटलं.
तर हा असा आजचा दुपारपर्यंतचा व्हिडिओ आमचा गेलेला आहे कोकणातल्या गावाकडचा लाईफस्टाईल. आता आम्ही चाललो आहे रिटर्न पुन्हा आमच्या व्हिडिओ अपलोड करतो त्या स्पॉटवरती. इथून थोडासा अर्धा पाऊण तास, अर्धा तास तिथे लागेल ना चालत जायला, तिथे
हो.
हो हो,
गेटपर्यंत चालत जायचं आम्हाला पिराकडे. तिकडे आम्हाला व्हिडिओ अपलोड करायचं, तिकडे रेंज येते, इथे रेंज नाही.
त्यातलं त्या टावेल टाक आतमध्ये.
तर चला मंडळी, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, save, take care, thank you, bye bye मामी.
bye bye. Video कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. bye.